शेतकऱ्याचा चोरीस गेलेला जेसीबी स्थानिक गुन्हा शाखेच्या शिताफीने हस्तगत. अहिल्यानगर श्रीरामपूर तालुक्यातील मातुलठाण येथून 22 ऑगस्ट रोजी पहाटे शेतकरी शिवाजी लहारे यांच्या घरासमोर नातेवाईक जीवन कुटे यांचा जेसीबी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला होता. या प्रकरणी श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हा शाखेस तपासाचे आदेश दिले. पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे नायगाव येथील अशोक हरिभाऊ राशीनकर याला ताब्यात घेतले असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या सांगण्यावरून चोरीचा जेसीबी संगमनेर तालुक्यातील एठेवाडी येथे लपविलेला असून तो तेथून हस्तगत करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने केली असून आरोपीसह जप्त केलेले जेसीबी पुढील तपासासाठी श्रीरामपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे.